सोलापुरातील महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांच्या हत्येप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरवदे कुटुंबियाची भेट घ्यावी अशी विनंती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते amit Thackeray यांनी व्यक्त केली. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या कारणावरून झालेल्या खुनाप्रकरणी भाजप उमेदवारांसह चौघांना अटक करण्यात आली आहे. सोलापूरमध्ये सरवदे कुटुंबियांना भेट देऊन त्यांचे सांत्वन केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना amit Thackeray यांनी सरकारवर तीव्र टीका केली. निवडणुका जिंकण्यासाठी खून होण्याची वेळ का यावी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तसेच सरवदे यांच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी उचलण्याची घोषणा त्यांनी केली.
मी जसा बघून आलो ना तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे ह्या घराची परिस्थिती काय. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. ती बघा मुलगी परत उठली. ह्या अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली आहे तुम्ही. मी कधीही कोणीही वारल्यावर राजकारण करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो. पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलंय तुम्ही. मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
साहेब, राजकारण एकही नेता त्यांच्या भेटीला आलेला नाहीये. भाजपचा एकही नेता त्यांच्या कुटुंबाच्या भेटीला.
मग माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, माझी विनंती आहे एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या. तुम्हाला निवडणुका काय कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील. आणि माझी विनंती आहे त्यांना, मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे. ही कुठची परिस्थिती आहे? एक आई, एक बायको, दोन मुली आज अस्थि विसर्जन करून आल्यात. कशासाठी? निवडणुकीसाठी. ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
खरं तर मृत बाळासाहेबांवरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियावर क्रॉस कंप्लेंट जी आहे.
मला वाटतं फडणवीस साहेबांना जाऊन भेटणार आहे. मला इकडे CP BP कोणाशी बोलायची गरज नाही आहे. फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मला एक 10 मिनिटं द्यावी, मला सगळी परिस्थिती त्यांच्याकडे मांडायची. मला वाटतं एक दिवस सोलापूरला येऊन ते जाऊ शकतात. ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत. आपलं राज्य असं नाही असू शकत. आणि मला वाटतं सोलापूरकर म्हणून पण तुम्ही विचार केला पाहिजे की हे कुठे नेतंय आपलं शहर. बाकी सगळं ठीक आहे, 70 ठिकाणी तुम्ही जिंकला, बिनविरोध जिंकला, जिंका, मजा करा. पुढे 5 वर्ष 10 वर्ष रस्त्यांची वाट लावा, सगळं करा, खून नाही झाले पाहिजेत. तुम्ही खुनापर्यंत पोहोचताय आता.
मला काही बोलायचं नाही. मी आता डिरेक्टली फडणवीस साहेबांना जेव्हा प्रचारातनं वेळ मिळेल ना, मी त्यांना जाऊन भेटणार आहे. फडणवीस साहेबांशी मला वाटतं ते बोलले आहेत, पण मी जाऊन भेटणार आहे तेव्हा, त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी जाऊन भेटणार आहे.
मुलींच्या शिक्षणाचा खर्च?
सगळं मी करणार, सगळं मी करणार. तुम्ही त्यांची काळजी नका करू आणि मला आर्थिक गोष्टी इकडे बोलायच्या नाही आहेत. बाकी मी फडणवीस साहेबांशी बोलेन.